तो नाश्ता सुद्धा तो त्याच्या पैशाचा करत नाही. एवढं बोलल्याच्या नंतर तुझ्या देवाला सांग, माझ्या जेवढ्या नादुरुस्त गाड्या आहेत तेवढ्या घरी आहे आणि जेवढ्या दुरुस्त गाड्या आहेत तेवढ्या बाहेर गावी गेल्यात, आत्ता माझ्याकडे कुठलीच गाडी नाही. एवढं बोलल्याच्या नंतर तो मामांचा सेवाधारी तळावर आला. वाईट वक्त मामांना बोललेलं कसं सांगावं म्हणून त्याने एवढंच सांगितलं, मामा नुरमाबाईच्या जेवढ्या नादुरुस्त गाड्या आहेत तेवढ्या तिच्या घरी आहेत आणि जेवढ्या दुरुस्त गाड्या आहेत त्या बाहेर गावी गेलेल्या आहेत. अंतरीचा शाना बाळू मामा, मामानं पापणी झाकली. मामांच्या लक्षात आलं तिची एकही गाडी नादुरुस्त नाही, सर्व गाड्या चांगल्या होत्या, पण तिला आपल्याला गाडी द्यायची नव्हती. तिने काहीतरी कारण सांगितलं. अमृताच्या दाढातून एकाचा शाप बाहेर पडावा. मामांच्या मुखातून तसाच शब्द बाहेर पडलं, जसं नुरमाबाईचं लोणी परदेशात गेलं तसं भेसळ म्हणून माघारी येऊ दे. मामांच्या मुखातून शब्द बाहेर गेलं. मंडळी त्याच वेळी त्या परदेशात गेलेलं लोणी भेसळ म्हणून माघारी आलं. भेसळ म्हणून माघारी आल्याच्या नंतर बाहेर राज्यात सुद्धा तीच चर्चा चालू झाली. संपूर्ण जिल्ह्यात तालुक्यात तीच चर्चा चालू झाली. जे ग्राहक तिच्याकडून लोणी घेत होतं संपूर्ण ग्राहक तिचं तुटलं. आणि या मामांच्या शापामुळं एक दिवस तीच नुरमाबाई त्या मुरगुडच्या बाजारात हात काट्यावर आली. असा हा देव होता. द्यायला लागलं भरपूर द्यायचा, घ्यायला लागलं सुपडा साफ करून घ्यायचा. असंच मामा आता थकत चाललं होतं. मामांचं वय चौऱ्याहत्तर वर्ष झालं होतं आणि चौऱ्याहत्तर वर्ष मामांनी या मेंढी माऊलीचा सांभाळ केला होता. आणि अशातच मामांचा तळ त्या ठिकाणी भाड भाडगाव शेजारी पडला आणि त्या गावाच्या आणि मामांच्या तळाच्या मध्ये एक ओढा वाहत होता. पावसाळ्याचा दिवस होतं आणि या पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे मामांचा तळ त्या माळरानाला पडला. गावातील भाविक भक्त मामांच्या तळावर येऊ लागले, मामांचं दर्शन घेऊ लागले, मामांची घराणी सांगू लागले मामांना. मामा त्यांची घराणी सोडवायचं. त्याच वेळी मामा त्या भाविक भक्तांना म्हणायचं, अरे मला कात टाकायचे, मला बाळंत व्हायचे. त्यावेळेस भाविक भक्तांना अजब वाटायचं, मामा असं का बोलत्यात? त्यावेळेस ती भडगावची लोक म्हणायची, मामा तुम्ही कुठं जाऊ नका, तुम्ही ह्या गावातच राहा, आम्ही तुमची सर्व व्यवस्था करतो. त्यावेळेस मामा त्यांना म्हणायचं, अरे तुम्ही माझी काय व्यवस्था करणार? पुढे जाऊन जर माझं भाविक भक्त आलं तर तुमच्याच्यानं तुमच्या नदीचं पाणी सुद्धा त्यांना पाजणं होणार नाही, असं मामा त्यांना म्हणायचं. आणि मंडळी मामांचा तळ पडला. जशी वैऱ्याची रात्र म्हणतो तशी त्या ठिकाणी रात्र झाली. रात्र झाल्यानंतर अचानकपणे आकाशात ढग दाटून आलं. ढग दाटून आल्याच्या नंतर चारही बाजून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. सुसाट्याचा वारा सुटला. मामांच्या तळावरचा तंबू उडून गेला. भाविक भक्तांची दैना झाली, मामांच्या सेवादाराची दैना झाली. जो तो बचाव करण्यासाठी निवारा शोधत होता, पण कुणाचा पाल राहिला नाही, कुणाचा तंबू राहिला नाही. शेवटी मामां सर्वांचं लक्ष मामांकडे गेलं. मुसळधार पाऊस चालू होता, आकाशात विजा गडगडाट होत्या.
मामा शांतपणे आपल्या तंबूत बसलेलं होतं. तंबू उडून गेलेला होता, पण तंबूच्या जागी मामा बसलेलं होतं. भाविक भक्त जे सेवाधारी तळावर होतं त्यांनी त्या ठिकाणी मोठमोठाल्या दगडी गोळा केलं, दगडाची शय्या निर्माण केली, सांदेतून पाणी जाईन असं केलं आणि मामांना सांगितलं, मामा आता तळावर काहीच नाही, सर्व तंबू वगैरे उडून गेलं, तुम्ही या दगडाच्या शय्येवर बसा मामा. त्यावेळेस मामा दोन पायाच्या चवडीवर त्या दगडाच्या शय्येवर बसलं. शय्येवर बसल्याच्या नंतर मामा एकही शब्द बोलत नव्हतं. त्यावेळी मुस्लिम समाजाचे बापूसाहेब कलानी यांनी बिराडात शोधलं, त्यावेळेस त्यांना एक छत्री सापडली. ती छत्री घेऊन मामांच्या जवळ आलं, मामांच्या डोक्यावर ती छत्री धरली. स्वतः पावसात भिजू लागले पण मामांच्या डोक्यावर छत्री धरली. त्यानंतर मामांच्या तळावर एक पंधरा सोळा वर्षाचा वसू नावाचा मुलगा होता, तो पण अधूनमधून यायचा, त्या मामांच्या डोक्यावर छत्री धरायचा. असं तीन दिवस रात्रंदिवस पाऊस चालू असल्यामुळं तीन दिवस हा प्रकार चालू होता. मंडळी, जे भडगावची लोक होती त्यांना मामांच्या तळावर येता येत नव्हतं आणि मामांच्या तळावरील जे भाविक भक्त होते, जे सेवाधारी होते, त्यांना सुद्धा भडगावला जाऊन त्यांच्यापर्यंत वार्ता देता येत नव्हती. आणि अशातच मामांच्या तळावरचा अन्नाचा साठा संपलेला होता. मंडळी, एका वेळेचं जेवण होईल एवढाच भाताचा साठा शिल्लक राहिलेला होता. तोच त्या सेवाधाऱ्यांनी भात केला, आमटी केली आणि त्याच्याबरोबर ती रामाची रात्र काढली. रात्र काढल्याच्या नंतर दुसरा दिवस उजडला, पावसाला सुरुवातच होती. मामा दोन पायाच्या चवडीवर बसलेलंच होतं. कुणाला काय कळना, काय चाललंय काय नाही. पाऊस तर काय थांबायचं नाव घेना. ह्या लोकांना भडगावात जाऊन बाजार करता येणार, भडगावच्या लोकांना ह्यांच्यापर्यंत येता येणार, कारण दोन्हीच्या मध्ये जो ओढा वाहत होता या ओढ्यानं नदीचं रूपांतर केलेलं होतं. आणि अशातच तीन दिवस झालं आणि त्याच वेळी तिसऱ्या दिवशी मामांच्या तळावर जो पंधरा वर्षाचा वसू नावाचा मुलगा होता, मामानं त्याला जवळ बोलवलं आणि मामा म्हणाले, अरे वशा, अरे तीन दिवस झाले रे पोटात अन्न पाणी नाही. त्यावेळेस मामांना वसू म्हणाला, मामा मग आता काय करायचं नक्की? पंधरा सोळाचा वर्षाचा वसू नावाचा मुलगा. मामानं सांगितलं, अरे बिराडात काय भेटतंय का बघ. त्यावेळेस वसू नावाचा मुलगा पळत पळत बिराडात गेला. अख्खं बिराड उचक पाचक केलं, त्याला काही सापडलं नाही. सात आठ वर दिवसापूर्वीचा एक वाळलेला भाकरीचा तुकडा, त्याला बुरशी लागलेली, ते भाकरीचा तुकडा सापडला. तो भाकरीचा तुकडा सापडल्याच्या नंतर त्याला एवढा आनंद झाला, पण एका बाजूने दुःखही झालं, आपल्या हातून हा शिळ्या भाकरीचा तुकडा मामाला द्यायचा कसा? त्यानं तो तुकडा उचलला, रडत रडत मामांच्या जवळ आला आणि मामांना बोलू लागला, अहो मामा, अख्खं बिराड उलता पालत केलं, पण यामध्ये फक्त शिळ्या भाकरीचा सात आठ दिवसापूर्वीचा तुकडा सापडला. मामानं त्याला जवळ केलं, त्याचं डोळं पुसलं आणि मामा त्याला म्हणाला, अरे वशा, जसं दिशीन तसं राहावं लागतं र, ऋण काढून कधी सण करायचं नाही बघ. मामानं त्याच्या हातला तो भाकरीचा तुकडा घेतला पावसाचं पाणी जे छत्रीवर पडत होतं आणि ते खाली पडत होतं, त्या पावसाच्या पाण्यात तो तुकडा भिजवला, आपल्या धोत्राच्या कोशानं तो पुसून घेतला आणि मामा त्या वशाला म्हणाला, अरे वशा, हा तुकडा कोरडाच खाऊ का, याच्यावर काहीतरी चटणी मिरची आण. तसं वसू नावाचा मुलगा पुन्हा पळत पळत बिराडात गेला. बिराडातून चटणीचा डबा घेऊन आला आणि तो चटणी मामांच्या भाकरीवर घातली. तेव्हा मामा त्याला म्हणाले, अरे वशा, या चटणीवर घालायला तेल तरी आण, कोरडी खाऊ का, ठसका लागल. असं म्हणल्याच्या नंतर वसू नावाचा मुलगा पळत पळत पुन्हा बिराडात गेला. बिराडात गेल्याच्या नंतर त्याने पुन्हा तेलाचा डबा पाहिला, पण मंडळी दुर्दैवानं मामांच्या तळावर त्या दिवशी तेलाचा एक टिपूस सुद्धा शिल्लक नव्हता. पुन्हा वसू नावाचा मुलगा मामांजवळ आला. मामांना रडून सांगू लागला, देवा, दुर्दैवानं आपल्या तळावर आज तेलाचा एक टिपूस सुद्धा शिल्लक नाही. मामानं त्याला जवळ घेतलं, त्याचं डोळं पुसलं आणि मामा त्याला म्हणाले, अरे वशा, बघशील र, मोरं जाऊन धान्याच्या उतरंडी लागतील, तेलाच्या डब्याच्या उतरंडी लागतील, धान्याच्या राशी लागतील. माझ्या तळावर रोज हजारोच्या संख्येनं भाविक भक्त अन्नदान करून प्रसाद घेऊन मुक्त होतील, तृप्त होतील. बघशील र. मंडळी, त्या साली देव बोलला होता. आपल्याला हे आज पाहायला मिळतंय. अठरा ठिकाणी एकोणीस ठिकाणी मामांची बकरी आहेत. रोज हजारोच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी प्रसाद घेऊन तृप्त होतात. मामा त्यावेळी बोललं, आज आपल्याला पाहायला मिळतंय भाग्य आपलं. त्याच वेळी मामाने वसूला समजावून सांगितलं, पावसाचं पाणी जे खाली पडत होतं मामाने ते आपल्या तळ हातात घेतलं आणि त्या चटणीवर पाणी सोडलं आणि त्या शिळ्या भाकरीबरोबर मामाने ती चटणी खाल्ली. जसं तिखट आहार पोटात गेल्याच्या नंतर शरीराला उभारा सुटतो, शरीर गरम होतं, तसंच मामांचं शरीर गरम झालं. मामा त्या छत्रीतून बाहेर आलं. मामाने वरती मेघराजाकडे पाहिलं, तर समुद्र मंथनातून जो भंडारा निर्माण केला त्याची बचक भरली, आकाशाच्या दिशेने भिरकावली आणि मामा बोलू लागलं, अरे ए रांड्याच्या, जिकडे दुष्काळ आहे तिकडे पड किर, आता तीन दिवस पडून तुझं भागलं नाही का? मामाच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. काय आश्चर्य मंडळी, क्षणार्धात सुसाट्याचा वारा सुटला. सुसाट्याच्या वाऱ्यानं सर्व ढग विस्कडलं, सर्व ढगांची पांगा पांग झाली आणि दहा पंधरा मिनिटातच तीन दिवस रात्रंदिवस चालणारा पाऊस क्षणार्धात मामाने त्या ठिकाणी थांबवला. काही वेळानंतर मामांचा तळ आणि भडगाव यांच्यामध्ये जो ओढा वाहत होता याचं सुद्धा पाणी कमी झालं. भडगावातली लोक मामांच्या तळावर आली. मामांच्या तळावर आल्याच्या नंतर घडलेला सर्व प्रकार त्या ठिकाणी त्या तळावरच्या लोकांनी त्या भडगावच्या लोकांना सांगितला. भडगावची लोक मामांच्या जवळ आली. मामांना म्हणू लागली, अहो देवा, तुम्हाला आम्ही आधीच सांगतोय, तुम्ही आता या उतरत्या वयात भ्रमंती थांबवा मामा.
तुम्ही या भडगावात थांबा. त्यावेळेस मामा त्यांना पुन्हा म्हणाले, अरे मी जर तुमच्या भडगावात थांबलो तर तुमच्या माळाचं पुढे जाऊन जर माझे भाविक भक्त आले तर तुमच्या माळाचं दगडी सुद्धा त्यांचं बुड पुसाय पुरणार नाही. मामा काय म्हणाले, पुढे जाऊन जर माझे भाविक भक्त आले तर तुमच्या माळाचं दगडी सुद्धा त्यांचं बुड पुसाय पुरणार नाही. कारण मामांना ते चित्र दिसत होतं जे आज आदमापुरात दर आमोशेला पाच ते सहा लाख लोक वारी समजून येतात, एवढी लोक त्या भडगावात बसली नसती, कारण भडगाव हे फार लहान गाव होतं. पुढे जाऊन त्या ठिकाणी आवरानळची लोक मामांच्या जवळ आली. ते मामांना म्हणाले, मामा तुम्ही भ्रमंती थांबवा, तुम्ही आमच्या आवरानळला चला, तुमची आम्ही आम्ही तुमची सर्व व्यवस्था करतो. त्यावेळी आवरानळच्या लोकांना मामा म्हणाले, अरे मी जर तुमच्या आवरानळात आलो आणि पुढे जाऊन माझे भाविक भक्त आले तर तुमच्या सर्वांच्या घरातलं धान्य जरी एकत्र केलं तर माझ्या तळावरची एखादी पंगत सुद्धा उठायची नाही. त्यावेळेस मामाने त्यांना सांगितलं, मी जर तुमच्या आवरानळात आलो आणि पुढे जाऊन माझे भाविक भक्त आले तर तुमच्या संपूर्ण गावातील धान्य गोळा केलं तर माझी एक पंगत सुद्धा उठायची नाही, माझ्या तळावर अन्नदान हे तसंच राहील. त्यावेळेस मामाने सांगितलं, अरे मला आदमापूरला घेऊन चला, मला मरगुबाईच्या मंदिरात घेऊन चला. त्यावेळेस मुस्लिम समाजाचे बापूसाहेब कलानी हे मामांच्या जवळ होते, नंद्याचे विठू पाटील हेही मामांच्या जवळ होते. आणि ज्या पैलवानाला मामाने एक लात मारली आणि पुढं प्रसिद्ध असा पैलवान झाला, असा लकाप्पा बेकरे, अंगानं आडवा उभा आडवाही तसाच आणि उभाही तसाच, हाही मामांच्या तळावर होता. मामाने लकाप्पाला बोलवलं आणि मामाने लकाप्पाला सांगितलं, अरे लक्या मला आदमापूरला घेऊन चल बघ, मला आदमापूरला नेण्यासाठी एक चार पायाचं घोडं घेऊन ये. मंडळी, तो लकाप्पा बेकरे फार हुशार होता. तो मामांना म्हणाला, अरे देवा चार पायाचं घोडं शोधायला आता माळरानाला कुठं जाऊ बघ, दोन पायाचं घोडं तुझ्याच समोर आहे. त्यावेळेस मामांनी त्याला विचारलं, अरे दोन पायाचं घोडं कसलं असतंय बघू तरी जरा. त्यावेळेस असं म्हणल्याच्या नंतर लकाप्पा बेकरे मामांच्या समोर आला आणि खाली वाकला. खाली वाकल्याबरोबर मामांना म्हणाला, मामा हा बघ दोन पायाचा घोडा, बस आता घोड्याच्या पाठीवर. जसं लहान मुलाला आपण पाटकुळी घेतो तसंच मामा सुद्धा त्याच्या पाटकुळीवर बसलं. तिथून तीन किलोमीटर अंतरावर लकाप्पा बेकरे मामांना पाठीवर घेऊन आला. पाठीवर घेऊन येत असताना मामांनी सेवाधाऱ्यांना सांगितलं, अरे तीन दिवसांनी माझी सगळी बकरी आदमापुरात घेऊन या रे, परतीच्या वाटेला लावा. आणि असं बोलल्याच्या नंतर मामा त्या लकाप्पा बेकरेच्या पाठीवर बसलं. लकाप्पा बेकरेने मामांना पाटकुळी बसून तीन किलोमीटर आणलं. तीन किलोमीटर आणल्याच्या नंतर नंद्याचे विठू पाटील आणि मुस्लिम समाजाचे बापूसाहेब कलानी यांनी दोन हाताचा पाळणा केला, त्यावर मामांना बसवलं आणि तिथून पुढे दोन किलोमीटर जो मुंबई बँगलोर हायवे आहे, नॅशनल हायवे, त्या हायवेच्या जवळ घेऊन आलं. हायवेच्या जवळ घेऊन आल्याच्या नंतर रस्त्याच्या कडेला मामांना विसाव्यासाठी थांबवलं आणि मामा तिथं विसाव्यासाठी बसलं. त्याच वेळी कोल्हापूर जिल्ह्यातील तंबाखूचे प्रसिद्ध व्यापारी शंकर मुसळे हे व्यापार करण्यासाठी, व्यापार खरेदी करण्यासाठी मुंबईला जात होते. आपल्या मोटार गाडीत जात होते आणि रस्त्याच्या कडेला मामा दिसल्याबरोबर त्यांनी गाडी बाजूला घेतली. मामांचं प्रथम दर्शन घ्यावं आणि नंतरच आपल्या कामाला पुढे जावं असा विचार करून शंकर मुसळे मामांच्या जवळ आलं, मामांचं दर्शन घेतलं आणि मामांना म्हणाले, देवा काय सेवा करू तुमची? त्यावेळेस मामा त्याला म्हणाले, अरे मुसळ्या, मला तुझ्या गाडीतून तेवढा आदमापूरला सोड. एवढं बोलतात शंकर मुसळेनं आपली गाडी वळवली, आदमापूरच्या दिशेनं गाडीचं तोंड केलं आणि मामांना गाडीत बसवलं. मामा गाडीत बसून त्या ठिकाणी आदमापूरला गेलं. मामा आलं, मामा आलं, संपूर्ण गाव आदमापूर गाव त्या ठिकाणी मामांचं दर्शन घेण्यासाठी त्या मरगुबाईच्या मंदिरात गोळा झाला. मंडळी, त्यावेळी आदमापूर भाग आणि तो परिसर एवढा ओसाड होता, हुलगा मटकी आणि ज्वारी शिवाय चौथं पीक येत नव्हतं. त्या गावात मुली द्यायच्या म्हटलं तरी नातेवाईक म्हणायचे, तुमच्या गावात मुली देऊन मारायच्यात का? त्या गावातल्या मुलांसोबत सुद्धा कोणी सोयरी करत नव्हतं. झालेल्या सोयरिकी सुद्धा मोडत होत्या, कारण एवढं विचित्र गाव होतं. हुलगा मटकी आणि ज्वारी शिवाय चौथं पीक नव्हतं. उन्हाळ्यात दिवसभर पाखरू वरडून वरडून मरण, पण त्याला पाणी मिळायचं नाही. गावकरी लोक गाव सोडून दुसऱ्या भागात निघून चालली होती. ते गावकरी संपूर्ण मामा आलं, मामाच्या त्या ठिकाणी मरगुबाईच्या मंदिरात गेलं आणि त्या ठिकाणी मामांच्या समोर आपली व्यथा मांडली, देवा आम्ही राहावं की गाव सोडून जावं? त्यावेळेस मामांनी सांगितलं, अरे काय झालं तुम्हाला? त्यावेळेस ते भाविक भक्त मामांना म्हणाले, अरे देवा, आमचा हा आदमापूरचा भाग पूर्ण ओसाड माळरान आहे बघ. पावसाळ्यात जेवढा पाऊस पडन तेवढ्यावरच आमचं मटकी हुलगान ज्वारीचं पीक निघतं. इतर वेळी आमच्या शेतात काहीच पिकत नाही. आमच्या गावात मुली द्यायच्या म्हणलं तर लोक विचार करतात, झालेल्या सोयरिकी सुद्धा मोडायला लागले, देवा आम्ही राहावं की मरावं की गाव सोडून जावं? त्यावेळेस मामाने सर्वांना शांत केलं आणि मामाने सांगितलं, अरे काळजी करू नका रे, तुमच्या या आदमापूर गावाला एक नाही दोन नद्या वळसा घालून जातील. मामा म्हणाले, तुमच्या आदमापूर गावाला एक नाही दोन नद्या वळसा घालून जातील. आणि खरोखर मंडळी, त्यावेळेस मामाने एकोणीसशे सहासष्ट साली समाधी घेतली. तिथून पुढं दोन वर्षांनी या कोल्हापूर जिल्ह्यात राधानगरी नावाचं धरण झालं आणि त्या धरणातून दोन कॅनॉल बाहेर काढले. एक आदमापुराच्या खालून गेला आणि एक आदमापुराच्या वरतून गेला. त्याच कॅनॉलचं पुढे जाऊन नदीत रूपांतर झालं, एक वेदगंगा आणि दुसरी दूधगंगा. आज तुम्ही त्या परिसरात गेला तर मामांच्या पायाने त्या ठिकाणी गोकुळ झालंय. ऊसाशिवाय आणि भाताशिवाय तिसरं पीक पाहायला मिळणार नाही. आज त्या गावात मुली द्यायचं म्हणलं तर पंढरपुरात मुली दिल्याप्रमाणे लोक मानतात. असं या देवाने त्या गावाचं गोकुळ केलंय. ज्यांच्या शब्दावर जर नद्या वळत असेल तर काय ताकद असेल त्या भगवंताची.
अशातच मामांनी सेवाधाऱ्यांना सांगितलं होतं, तीन दिवसात माझी सर्व मेंढरं परतीच्या वाट्याला लावा. तीन दिवसात मामांची बकरी त्या ठिकाणी आदमापुरात आली. आदमापुरात आल्याच्या नंतर सकाळची वेळ होती. मामा कवळवून घेत त्या ठिकाणी आपल्या तळावर एका दगडावर बसलं होतं आणि त्याच गावचा पाचशे एकर असणारा गावचा सरकार शंकर भोसले यांना शिकारीचा नाद होता. ते शिकार करण्यासाठी पाठीला बंदूक अडकून आपल्या डोंगरात जात होते. डोंगरात जात असताना मामा दिसले. आता मामांच्या समोरून कसं जायचं म्हणून त्यांनी थोडी वाट वाकडी केली आणि वाकड्या वाटेनं जाऊ लागले. पण मामाने त्यांना पाहिलं. मामाने त्यांना आवाज दिला, अरे सरकारा, कुठं निघालास एवढा सकाळ सकाळ? मामाने त्याला जवळ बोलून घेतलं आणि विचारलं, अरे सरकारा, एवढ्या सकाळ सकाळ कुठं निघालास? त्यावेळेस ते शंकर भोसले बोलू लागले, काही नाही मामा, जरा डोंगरात जातो, शिकारीला काय मिळतंय का बघतो. त्यावेळेस मामा म्हणाले, जा रे, तुझी वाट कशाला अडवू मी. त्यावेळेस शंकर भोसले डोंगरात गेलं. डोंगरात शिकार करायच्या वेळेस त्यांना दोन चितर पक्षी दिसलं. बंदूक काढली आणि बंदुकीचा नेम धरून चितर पक्षी मारलं. चितर पक्षी मारल्याबरोबर दोन्ही चितर पक्षी खाली पडलं. लहान लहान पक्षी गोळी लागली, ते काय जिवंत राहतात, ते टपकन पडलं. खाली पडल्याच्या नंतर त्यांनी ते चितर पक्षी घेतलं, बंदूक पाठीला अडकवली आणि पुन्हा पायी आपल्या वाड्याकडे निघालं. पुन्हा मामांच्या समोरून जात असताना मामांनी पुन्हा त्यांना आवाज दिला, अरे सरकारा, काय सापडलं का नाही? पुन्हा ते भोसले सरकार म्हणाले, काय नाही मामा, दोन चितर पक्षी सापडलेत. मामाने त्याला विचारलं, अरे कसलं चितर पक्षी असतात बघू तरी जरा. त्यावेळेस तो भोसले सरकार मामांच्या जवळ आला. ते दोन्ही चितरपक्षी मामांच्या हातावर ठेवलं. बंदुकीची जी गोळी लागली होती त्याचं रक्त मामांच्या हाताला लागलं. मामांच्या डोळ्यातून अश्रू आलं. मामा म्हणाले, अरे सरकारा, असं तू करायला नको होतस र. मामांनी आपल्या बटव्यातून भंडारा काढला. समुद्र मंथनात जो भंडारा निर्माण केला त्याची चिमूट घेतली, त्या दोन्ही पक्ष्यांवर टाकली आणि मामांनी तो भंडारा तो ते पक्षी.